मित्रांनो बघा इथेशी आपला शिवलिंग पण आहे बघा, आपल्या शंकराची पिंडी आहे. मित्रांनो याचं नाव आहे टाकेश्वर, हे पिंडी आहे. मंडळी बघा खूप सारा पाणी पाहू शकतात तुम्ही आपल्या नदीला आलेला. मित्रांनो सकाळपासून खूप पाऊस पडत आहे आणि नदीचा पाणी सुद्धा खूप वाढलेला आहे. इकडे बघा नजारा, हा नजारा पाहू शकता तिकडे. मंडळी बघा राजूदादा डायरेक्ट तिकडे गेले बघा. गल अटकलेला आहे दादाचा, काढला आता. इथे पाणी वाहत आहे आणि दादा तिथे समोरच फिशिंग करत आहे बघा. मित्रांनो जर तुम्ही आले तर कधी नदीवरती थोडं लांबच राहा, कारण की पाणी खूप स्पीडमध्ये, कारण की दादाला पोहता नाही येतं म्हणून दादा तिथेशी उभा आहे. असं वातावरण आहे बघा. आणि इकडे मंडळी पावसामध्ये फिशिंग करण्याची मजा घेत आहेत बघा आपल्या गावातील मित्रमंडळी. तेव्हा त्याला लागले बघा वाव, गणेश दादाला वाव लागलेली आहे मंडळी बघा. चला आता जाऊ, पहिलाच मासा आला मंडळी. हा बघा एकदा तुमच्यासाठी पुन्हा एकदा व्हिडिओ बनवत आहे. चांगली व्हिडिओ आपली व्हायरल झाली होती, तुम्हाला आवडली होती व्हिडिओ, तर तशीच मित्रांनो आता काढण्यासाठी आलेला आहे पुन्हा मी. बघा याच्यामध्ये वावी आहेत बघा, वावी पण आलेले आहेत. आणि इकडे सुद्धा मंडळी आहेत जालीमध्ये मासे. जालीतले मासे दाखवतो बघा मंडळी. आता जाल थोडा ओपन करायला लागेल. हे बघा खूप मच्छी लागलेली मंडळी. आणि मंडळी तिकडे बघा, मंडळी तिकडे बघा गलाला बघा पाहू शकता तुम्ही, चिंबोरी आलेली आहे बघा. बघा कशी धावते बघा. हे बघा, हे बघा चिंबोरी, हे बघा कसली भारी आहे मित्रांनो. गावठी चिंबोरी लागलेली आहे दादाला. आणि हे आपले दादा आहेत भगवान दादा, त्यांच्याच गलाला लागलेली आहे.
हे बघा इकडं आता आज जा, जास्त पब्लिक नाही मंडळी, कारण की सगळ्यांना सुट्टी नाही त्याच्यामुळं.
कच्ची लागणार ना भाई, म्हणून म्हणलो नाही जास्त.
पाणी आणि तिकडे मंडळी शुभम आहे आणि रुपेश आहे, इकडे पारशा दादा आहे. बघा इथे आता गलवीत आहे. आता इथं बहुतेक करून मासा लागला तर तुम्हाला दाखवतो.
हे बघ, गेला तो.
आता मंडळी आपण पारशा दादाचे मासे बघू, मासे किती लागलेत ते. हे बघा इथे मासे ठेवलेले आहेत दादानी. बघा. बाबा आज तर भरपूरच मा-, मासे भेटलेत बघा दादाला. वाव पण आहे मंडळी, बघा वावी बिवी सगळे आहेत, पाहू शकतात तुम्ही. चाललेले आहेत, थोडं काम आहे त्याच्यामुळं. भाऊजी किती मासे लागले का आपल्याला? इकडे भाऊजींचे मासे आहेत या पिशवीमध्ये. हे बघा इथे पिशवी आहे, दाखवतो मी भाऊजींचं मास. दादाला लागले वाव, पकड जाईल दादा, मार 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 मार. दादाला वाव लागले. अरे मास दाखव बघा, काम पच्चीस चालला बघा घरी.
मित्रांनो, काम पच्चीस.
आता काम झालं, आता चालला घरी. मंडळी बघा दादा चढणीचं मासं तिकडे पकडीत आहे, बघू भेटतात का. ते भेटलं तर दाखवतो तुम्हाला. हे बघा मंडळी, हे बघा मासा दादा फेकते तिकडून. हे बघा मासा भेटला, आजच भेटले मंडळी. हे बघा, हे बघा मल्या तिकडे गेले दादा आता बघा. हे एक हा बघा बरंच बा चढणीचं मासं मंडळी तीन भेटलं आपल्याला. आता खाली चेक करताय, तिकडे चरतात मासं भरपूर सारे. बघा मंडळी तर तीन मासं पकडलं दादानी.
किती गावलं जीवन?
हा तीन भेटलं,
चार पाच गावलं का? ठीक आहे, ते ते आपण टाक.
चार भेटलं, चार. काय भेटले?
अरे खरे ते.